शिवसेनेचे आमदार arjun khotkar आणि गुलाबराव पाटीलही पोहोचलेत. त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
shivsena नेते arjun khotkar आपल्या सोबत आहे. आज shivsena असेल, त्यासोबतच भाजपा असेल, हे सगळे आमदार रेशीमबागेत हेगडेवार स्मृती स्थळाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आपल्यासोबत arjun khotkar आहेत.
थांब ना, 2 मिनिटं, आता सुरू झालं.
एकूण आपण जर बघितलं तर दर हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी आधी भाजपचे आमदार यायचे, एकनाथ शिंदे सरकारमध्ये गेल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात तुम्ही सगळ्यांनी यायला सुरुवात केली. एकूणच या भेटीमागचा उद्देश काय आणि काय वातावरण?
निश्चितपणे संपूर्ण देशाचं आणि जगाचं हे शक्ती केंद्र आहे. इथून एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी निश्चितपणे मिळते आणि एक वेगळा अनुभव या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून
अरे यार, ऑडिओ गेला. नाही, ऑडिओ गेला.
निश्चितपणे एक विचार या ठिकाणी दिला जाईल आणि तो विचार निश्चितपणे आम्ही तो विचार या ठिकाणी घेऊन जाऊ आणि एक ज्या विचाराने संपूर्ण देश आता व्यापून गेलेला आहे त्या विचाराच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे चांगलं काम करू.
अँबियन्स ऑन कर. आपल्या सोबत मंत्री gulabrao patil आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय.
हे पण
सर, आपण बघतोय reshimbagh येथे सगळे शिवसेनेच्या आमदारांच्या माध्यमातून आज हजेरी लावली जाते आहे. एकूणच यामागची काय भूमिका आहे?
shivsena आणि संघ हे नेहमी एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व अशा भरोश्यावरच मागच्या काळामध्ये वंदनीय shivsena प्रमुख असताना युती झालेली होती. या ठिकाणी समाजसेवा, राजकारण आणि देशभक्ती याच गणितावर कायम आम्ही आगेकूच करत गेलेलो आहे. आणि मला तरी असं वाटतं की या ठिकाणी स्मृतीस्थळावर आल्यानंतर ज्याप्रमाणे मातोश्रीवर गेल्यानंतर बाळासाहेबांकडे गेल्यानंतर जो आनंद आम्हाला होत होता त्याच पद्धतीचा आनंद आज आपल्या सगळ्या आमदारांमध्ये आहे.
तुमच्या विचारधारेत, तुमच्या प्रवाहात एक नवा पक्ष सहभागी झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, मात्र त्यांची उपस्थिती या ठिकाणी दिसत नाही. विचारधारा वेगळी आहे असं म्हणायचं का?
असं काही म्हणता येणार नाही. शेवटी ह्या लोकांनी जी कामं केलेली आहेत देशाकरता केलेली आहेत आणि देशभक्तीनी पूर्ण या ठिकाणी कार्य करत असताना स्वतःचं जीवन कधीच त्यांनी पाहिलं नाही. देशाकरता सगळं आपला जीव वेचलेला आहे आणि मला तरी असं वाटतं की ते सुद्धा येतील अशी मला खात्री आहे.
आपण बघतोय येत्या काळात राष्ट्रवादीचे देखील आमदार या ठिकाणी बघायला मिळतील असा विश्वास या ठिकाणी gulabrao patil यांच्या माध्यमातून व्यक्त केला जातोय. अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Nagpur.